रामकृष्ण हरी. आपण पाठीमागे म्हणजे भीमपलास राग जो शिकलो आहोत त्या भीमपलास रागामध्ये रूप पाहता लोचनी हे चाल शिकलो, परंतु तो पेटीवर काही जणांना वाजवता येत नाही. ते पेटीवर वाजवण्यासाठी त्यांची इच्छा होती की तो आपण व्हिडिओ पेटीवर कसा वाजव त्याचा थोडासा आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्याचं आपण या पेटीच्या माध्यमातून ते पाहणार आहोत. तर आपला भीमपलास रागाचा आरोह अवरोह कसा आहे? नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा प नि सा रे सा नि प ग म प म म म प नि सा रे सा नि प ग म प म म प म ग सा ग ग म प सा प ग रे नि नि सा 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 ग म प सा. कसं म्हणायचं? ग म प सा प ग म प सा प ग रे नि नि सा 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 ग म प सा प ग रे नि नि सा ग म प ग म प सा प ग रे नि नि सा सा सा. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. आता अंतरा कसा? तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, पनी सानी पनी सासा, पनी सानी पनी सासा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, पनी सागरे नि सासा, पनी सागरे नि सासा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, पनी सारे साने प ग म प म म म, पनी सारे साने प ग म प म प म ग सा ग म प सा प ग रे नि नि सा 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 ग म प सा प ग रे नि नि सा ग म प ग म प सा प ग रे नि नि सा सा सा. आता अंतरा कसा आहे? बहुता सुकृताची जोडी हे कसं म्हणायचं?
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, धनी नी नि प म ग प प, धनी नी नि प म ग प प. म्हणूनी विठ्ठली आवडी, पनी सरे ग सा सा रे नी नि सा सा सा, पनी सरे ग सा सा रे नी नि सा सा सा, म्हणूनी विठ्ठली आवडी, पनी सरे ग सा सा रे नी नि सा सा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
सेम पुन्हा ते तसं वाजवायचं. आता सर्व सुखाचे कसं आहे?
सर्व सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, पनी सरे ग सा सा रे नी नि सा सा सा, पनी सरे ग सा सा रे नी नि सा सा सा, सर्व सुखाचे आगार, बाप रखुमा देवी वर, धनी नी नि प म ग प प, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
बाकी सगळं सर्व आपण पहिल्या वेळेस शिकलो तसंच आहे. हे बघायचं आहे आणि सर्वांनी त्याचं नोटेशन व्यवस्थित बसायचं. रामकृष्ण हरी.